महंत रामगिरी महाराज यांनी जनगण मन नाही तर वंदे मातरम हे देशाचं राष्ट्रगीत हवं होतं अशा आशयाचं वक्तव्य केल्यानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रामगिरी महाराजांना जोड्यानं मारलं पाहिजे अशी जोरदार टीका केली होती. यावर आता राजकारण तापू लागलं असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर तोफ डागली असून ज्या लोकांना धर्म समजत नाही, धर्माचं काम करणारी माणसं समजत नाही, त्यांनाच कुठेतरी आता धर्म शिकवण्याची गरज निर्माण झाल्याचं म्हटलंय. तसेच आणि तरीही त्याला धर्म समजत नसेल तर जोडे मारून त्याला धर्म शिकवावा लागेल की धर्म काय असतो अशी खरमरीत टीका आमदार संग्राम जगतापांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर केली आहे.
ज्या लोकांना धर्म समजत नाही, धर्माचे काम करणारे माणसं समजत नाही, त्यांनाच तुम्हाला सांगतो आता कुठंतरी आपल्याला धर्म शिकवण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. आणि धर्म जर शिकवायचा असेल तर तुम्हाला सांगतो, ज्याला धर्म समजत नसेल तर त्याला आपल्याला कुठंतरी जोडे मारून हे आपल्याला धर्म शिकवा लागणार आहे की धर्म काय असतो. आणि मला खात्री आणि विश्वास आहे की धर्माला जर कोणी मानत नसेल तर त्याला त्याच पद्धतीने आपल्याला उत्तर देण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झालेली आहे.
एकंदरीतच महंत रामगिरी महाराज यांच्यावरून राजकारण तापू लागल्याचं दिसून आलंय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.